श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वसंत पंचमी. वसंत पंचमीच्या दिवशी केलेले काही उपाय आई-वडिलांच्या आशीर्वादासोबत देवी सरस्वतीचा वरदहस्त मुलांच्या आयुष्यावर ठेवून जातात असे म्हणतात. भविष्यासाठी मार्गदर्शकही ठरू शकतात. शिवाय या दिवशी सरस्वती देवीची पूजा केल्याने मुलांची स्मरणशक्ती तीव्र होते आणि ज्ञानाचा आशीर्वाद मिळतात असेही म्हणतात. आपल्या मुलांसाठी या दिवशी काही खास उपाय करून आपणही त्यांना मोठ्या यशाच्या वाटेवर नेऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊयात असे कोणते उपाय आहेत जे उपायांनी आपल्या मुलांच्या जीवनात यश, शांती आणि आनंद नक्की देऊ शकेल. बघूयात आपण. त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. 2025 मध्ये 2 फेब्रुवारी रोजी म्हणजे आजच वसंत पंचमी साजरी केली जाणार आहे. फेब्रुवारी म्हणजेच आजच्या दिवशी संपूर्ण दिवस देवी सरस्वतीच्या पूजेसाठी सर्वात अनुकूल वेळ या दिवशी सकाळी 7:09 पासून ते दुपारी 12:35 दरम्यान असेल. मग ह्या माघ महिन्याच्या शेवटी आणि फाल्गुन महिन्याच्या आरंभी वसंत ऋतूचे आगमन होत असतं. याचे स्वागत करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी याचे उत्सवाचे नियोजन केलं असावं. वसंत ऋतू हा वृक्षवेलींना नवजीवन देणार आहे, वनराईला बहार देणार आहे. वसंत ऋतू म्हणजे फिरता काल, समस्त सृष्टीला कळवळणारा, तिला हसवणारा, रडवणारा आणि नटवणारा, चुकवणारा आणि शेवटी तृप्त करणारा. देवघरातील जे नवीन आपल्या घरामध्ये येत असतं ते देवापुढे ठेवून त्यांना हळदी कुंकू लावायची अशी आपली संस्कृती आहे. तसेच शेतात पिकलेले धान्य घरात आणले तर ते प्रथम देवापुढे ठेवून हळदी कुंकू लावून त्यांना नंतर वापरावे अशी आपली प्रथा आहे. पूर्वी घरोघरी शेती होती. शेतात आलेले धान्य प्रथम देवाला अर्पण करण्याचा कुळाचार प्रत्येक घरात दिसून येतो. शेतातून नवीन पिकांच्या लोंब्या घरात देवाला अर्पण करून मग त्या उपयोगासाठी आणायचं अशी प्रथा आहे. हा दिवस म्हणजे वसंत पंचमी. घरातील धनधान्य पुरून उरावं, सुख समृद्धी टिकावी हा त्यामागचा उद्देश. या दिवशी कामदेव आणि त्यांची पत्नी रती याचीही पूजा करतात. आपल्या गृहस्थ जीवन सुखमय आनंदी व्हावं या उद्देशाने साजरा करतात. मुलांच्या जिभेवर मधाच्या साह्यानं ओम हा शब्द काढून घेतला हा संस्कार केला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वतीची पूजा केली जाते, कारण हा दिवस ज्ञान, कला आणि बुद्धीचा वरदहस्त मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेले उपाय मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी फार फायदेशीर ठरतात असे म्हणतात. त्याचे फायदे तुम्हालाही अनुभवायला मिळतील. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी मुलांसाठी देवी सरस्वती समोर पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी, पिवळी फुले अर्पण करावी आणि मुलांच्या शिक्षणात प्रगतीसाठी प्रार्थना करावी. याचबरोबर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि देवीला पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाची फळे सुद्धा अर्पण करावीत. मुलांच्या अभ्यासासाठी आशीर्वाद घ्यावे. यानंतर देवी सरस्वती मातेच्या मंत्राचा जप करावा, ज्यामुळे मुलांची एकाग्रता आणि बुद्धीची वाढ होण्यास मदत मिळू शकेल. तसंच या दिवशी दानधर्माला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे मुलांच्या नावाने गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, पुस्तके किंवा कपडे दान करावीत. यामुळे मुलांमध्ये शुभ परिणाम मिळू शकतात. तसेच अध्ययनासाठी वसंत पंचमी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेलाय. हे योग्य वेळ मानले जाते, त्यामुळे वसंत पंचमीच्या दिवशी मुलांना नवीन कौशल्य शिकण्यास प्रवृत्त करावे आणि त्यांना त्यांच्या आवडत्या शिक्षण, कला गोष्टी सुधारण्यासाठी प्रोत्साहित करावे. नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता त्यांच्यात निर्माण करावी. वसंत पंचमीला लहान मुलांना अक्षर अभ्यास करून घेतल्याने ते हुशार होतात असेही म्हणतात. त्यांचा बौद्धिक विकास होतो असेही म्हटले जाते. त्याचबरोबर वसंत पंचमीला लहान मुलांना प्रथम अन्नप्राशन करायचा विधी अर्थात उष्टावण करण्याची परंपरा देखील आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही एक गोष्ट आवर्जून करावी, ती म्हणजे या दिवशी मुलांना नवीन कपडे घालून चौरंगावर लाल कापड अंथरून त्यावर मुलांना बसवून देवी सरस्वतीची आराधना करून चांदीच्या चमच्याने खीर खाऊ घालावी. मुलांच्या जिभेवर श्री किंवा एम किंवा ओम असं लिहावं किंवा ही अक्षरे तांदळात लहान मुलांच्या बोटानं काढावी. लहान मुलांकडून हा अक्षर अभ्यास करून घेतल्याने मुलं हुशार होतात असे म्हटले जाते. अशा पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी पूजा करावी. तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्यांनी शिक्षणात यश मिळवायचे असतील किंवा इच्छुक असतील त्यांनी आपल्या मुलांच्या हातून ब्राह्मणाला वेदशास्त्राचे दान करावे. मुलांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत मिळेल. याशिवाय बुद्धीचीही वाढ होईल आणि शिक्षणाच्या मार्गावर यशस्वी वाटचाल मिळेल. आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही सुद्धा वसंत पंचमीच्या दिवशी मुलांकडून ही कामे करून घेऊ शकता. आणि तुम्ही जर ही कामे करून घेतली तर तुम्हाला त्याचे काय फायदे जाणवले हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Minute Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे नवनवीन नोटिफिकेशन त्यासोबतच नवनवीन माहिती आपल्याला भेटत राहील. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.